नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मयुरी ही Parvati आजीच्या रूममध्ये येते आणि रमाविषयी जरा काही बोलत असते. तर Parvati आजी मयुरीवर रागवते, अगं काय बोलतेस, जरा भान ठेव, विचार कर. तेव्हा मयुरी म्हणते की हो, हेच हेच तुम्ही मला बोलल्या होत्या जेव्हा मी बबलूशी लग्न केले होते तेव्हा. तारा अशीच बनेल, तशीच बनेल, तिच्यावर झोपडपट्टीचे संस्कार होतील. आणि आत्ता काय होते, आत्ता आपल्या घरामध्ये सुद्धा तेच होते. जेव्हा ते बाळ रमाच्या छायाछत्राखाली वाढेल, तिचीच भाषा शिकेल, तिच्यासारखे बोलेल, तिच्यासारखे मध्यमवर्गीय सुद्धा तीच विचार करेल, ते तुम्हाला चालेल का? आणि अगं आजी, ती rama बाळाला काजळ सुद्धा लावते, ते काजळ कोणत्या कंपनीचे आहे, कोणत्या क्वालिटीची आहे याबद्दल काहीच माहिती नाही. उद्या जर काही इन्फेक्शन झाले तर ते चालणार का तुम्हाला? तेव्हा Parvati आजी ते ऐकून म्हणते की अगं मयुरी काय सांगते, इतक्या तान्ह्या बाळाला काजळ लावते rama, काय करते ही rama, खरंच मूर्ख मुलगी आहे. आणि आजी लगेच रागाने रमाच्या रूममध्ये येते. तर rama ही अर्थाला शांत करत असते आणि तिच्याबरोबर गप्पा करत असते. rama म्हणते की काय गं अर्था, झोप आली का, आता झोपायचं का? आणि तेवढ्यात Parvati आजी येते. Parvati आजी लगेच रागाने रमाला म्हणते की काय गं rama, तुझे डोके फिरले की काय? तेव्हा rama विचारते की आई आजी काय झाले असे? तेव्हा आजी म्हणते की अगं इतक्या तहान्या बाळाला तू काजळ लावते, अक्कल आहे का तुला? rama म्हणते की आई आजी, तर आई आजी म्हणते की गप्प बस, मूर्खासारखं काहीतरी वागत असते. मी तुला कितीही आपलं म्हणण्याचा प्रयत्न केला पण तू दरवेळेस असे काही ना काही करत असते, सुधारत मात्र काही नाही. तर rama म्हणते की आई आजी प्लीज माझं काहीतरी ऐकून घ्या, तुम्ही बघा की मी हिच्या डोळ्यामध्ये काजळ घातले का, इतक्या लहान बाळाच्या डोळ्यामध्ये मी कशाला काजळ घालेल? तेव्हा मयुरी म्हणते की अगं पण पायाला तर लावलेस ना. आणि rama तुला कळते का गं, तिची स्किन किती डेलिकेट असते, काही ॲलर्जी वगैरे जर झाली तर? rama म्हणते की मयुरी ताई अहो कशी ॲलर्जी होईल, हे दुकानातील आणलेलं काजळ नाही, कारण हे घरी मी स्वतः बनवलेले काजळ आहे, फक्त नजर लागू नये म्हणून पायाला एक टीका लावला. तेव्हा Parvati आजी म्हणते की अगं rama, ह्या गोष्टी अशा सायंटिफिकली करायच्या असतात, त्यामुळे असे काजळ वगैरे काही लावायचे नाही. मी तुझ्यावर विश्वास ठेवून चूकच केली, आपले ठरले होते ना प्रोफेशनल हेल्प घेण्याची, मग आत्ताच्या आत्ता मी फोन करते आणि एका बेबी सिटरला बोलून घेते, यापुढे तू अर्थाला सांभाळायचे नाही. rama म्हणते की आई आजी माझे एकदा ऐकून घ्या. तर Parvati आजी काही ऐकून घेत नाही आणि स्पष्ट शब्दात रमाला म्हणते की rama माझे ठरलेले आहे, निर्णय झाला, विषय संपला. Parvati आजी लगेच रागाने आपल्या रूममध्ये निघून जाते. रमाला खूप वाईट वाटते. rama लगेच Akshay कडे येते आणि Akshay ला म्हणते की तुम्ही प्लीज आई आजीला समजावा, त्या लगेच अर्थाला सांभाळण्यासाठी बेबी सिटरला बोलवले आणि कोणाची परकी बाई हातात द्यायची आपल्या अर्थाला आणि तुम्ही प्लीज त्यांना समजावा. तर Akshay म्हणतो की अगं rama बेबी सिटर असते. तर rama म्हणते की हो तेच ते. आणि तेवढ्यात तिथे जान्हवी सुद्धा येते. जान्हवी विचारते की काय झाले ग rama? तर rama म्हणते की जान्हवी ताई, आई आजीने त्या बेबी सिटरला बोलावले तेव्हा जान्हवी म्हणते की अगं बोलवून दे मग. हे बघ, त्यांना प्रोफेशनली ट्रेनिंग दिले जाते, त्यांना बाळाला सांभाळण्याचा अनुभव सुद्धा असतो, आपल्यापेक्षा ते खरंच खूप छान बाळाला सांभाळतील, त्यांच्याकडे अनुभव असतात. तर rama म्हणते की हो जान्हवीताई, माहिती आहे मला, अर्था माझ्या पोटची मुलगी नाही, पण मी आरतीताईंना वचन दिले, मग त्यासाठी तरी जान्हवीताई तुम्ही प्लीज बोला ना. तेव्हा Akshay म्हणतो की अगं rama, आपल्याला काही बाळाचा सांभाळण्याचा अनुभव आहे का, तुला काही येते का, बाळ कसे काय सांभाळावे लागते ते सर्व, या अगोदर तुला 4 मुले झालीत का? तर rama म्हणते की नाही हो, पण मी तुम्हाला सांगते ना, मी हे सर्व अगदी व्यवस्थित करेल. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं तू जरा एक्सपेक्ट कर, कारण बाळासाठी हे चांगले आहे. तेव्हा rama म्हणते की जान्हवीताई मला एक गोष्ट सांगा की जसे आपण अर्थावर प्रेम करतो, तिच्या तळमळतेने आपण सर्व गोष्टी तिच्यासाठी करतो, मग ती बेबीसिटर आपल्यासारखं करू शकणार का हो? आणि तेवढ्यात ती बेबीसिटर मुलगी ही दरवाज्यात येते आणि मे I coming, baby क्लूम कंपनीकडून आलेले आहे, तुम्ही मला अपॉइंटमेंट केले. मी हो बोलते. तर Akshay म्हणतो की या ना प्लीज. तेव्हा ती मुलगी तिची ओळख करून देते की मी समीरा आहे, कंपनीने मला तुमच्या बाळाची काळजी घेण्यासाठी बोलावलेले आहे, मला दाखवता का बाळ कुठे आहे? आणि तसतशी rama तिच्याकडे रागाने बघत असते. तेव्हा rama लगेच पुढे येते आणि सॉरी, आमच्याकडून चुकून फोन झाला, तुम्ही जाऊ शकता, मी सांभाळेल माझ्या बाळाला. आणि तेवढ्यात Parvati आजी बाहेर येते. rama राहून दे, तू ते घरचे काजळ वगैरे काही दाखवून the less की तुला हे सर्व झेपत नाही म्हणून. आणि आता पुढे ठरलेले आहे की बाळासाठी प्रोफेशनल हेल्प मागायची. आणि त्या मुलीला म्हणते की मॅम तुम्ही माझ्याबरोबर आतमध्ये या, मी तुम्हाला मुलीला दाखवते. तेव्हा ती मुलगी हसतच आई आजीबरोबर आतमध्ये जाते. तर rama ही Akshay ला म्हणते की आओ तुम्ही का समजवत नाही आई आजीला, थांबाव ना, असे काय करता? तर Akshay म्हणतो की अगं थांब जरा, थोडा वेळ थांब, इतकी वाहवत जाऊ नको, नक्की काहीतरी मार्ग निघेल. मला आता ऑफिसमध्ये जाण्यासाठी उशीर होतोय, मला आता निघावे लागेल. तेव्हा Akshay बॅग घेऊन कामावर निघायला लागतो. तेवढ्यात rama धावतच आतमध्ये जाते आणि Akshay परत थांबतो. Akshay मनात म्हणतो की आता तर ही डबा सुद्धा विसरली. तेव्हा लगेच सीमा लगेच डबा घेऊन येते आणि Akshay ला म्हणते की काही कोणी डबा नाही विसरत, आणि तो डबा Akshay च्या हातात देते. तेव्हा Akshay विचारतो की म्हणजे तुझ्या लक्षात आहे? तर सीमा म्हणते की हो, मी काही विसरत नाही, जा बाळा तू आता ती जे काही करते तिला ते करून दे. तेव्हा Akshay म्हणतो की फक्त हे बाळ तिचं नाही, हे तिला रिअलाइज व्हायला हवे, नाहीतर मग नंतर परत पुढे खूप त्रास होईल. सीमा म्हणते की अरे बाळा, rama लाच बाळाने स्वीकारलेले आहे. तेव्हा Akshay म्हणतो की येतो मी, आणि Akshay निघून जातो. त्यानंतर आजी त्या मुलीला आतमध्ये घेऊन येते, बाळाची रूम दाखवते. तर ती मुलगी विचारते की येथे अजून कोणी राहते का? आजी म्हणते की हो, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा सिमेरा म्हणते की म्हणजे तिची तिची स्पेस असेल तर बरे होईल. म्हणते की आम्ही तशी व्यवस्था करू. rama सगळीकडे बाळाला घेऊन फिरत असते. तेव्हा ती मुलगी म्हणते की अशाने तिला इन्फेक्शन होण्याची चान्स तर भरपूर आहे. Parvati आजी म्हणते की हो ना, पण तुम्हाला बाळाचे सर्व बॅकग्राऊंड तर माहिती आहे ना? तर सिमेरा म्हणते की हो. आणि तेवढ्यात rama धावतच आतमध्ये येते. तेव्हा सिमेरा म्हणते की हो, अनफॉर्च्युनेट गोष्ट आहे ती. आणि मॅम, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की don't mind, अशा लोकल ट्रेनिंग नसलेल्या बायकांना कामावर ठेवण्याच्या ऐवजी कोणीतरी नीट बघा, असे रमाकडे बघून बोलते. तर rama म्हणते की काय म्हटलात तुम्ही, लोकल ट्रेनिंग नसलेल्या म्हणजे काय हो? तेव्हा Parvati आजी म्हणते की हो, बरोबर आहे तुमचे, म्हणूनच तुम्हाला आम्ही मदतीसाठी बोलावले. तेव्हा सिमेरा काही उत्तर देत नाही आणि लगेच अर्थाला तिच्याजवळ घेते. तर अर्था इतकी रडत असते, तर सिमेरा तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्था मात्र काही रडायची थांबत नाही. तेव्हा rama म्हणते की द्या इकडे माझ्याकडे, ती माझ्याकडे शांत राहते. तर सिमेरा म्हणते की नाही, होईल ती शांत, नवा स्पर्श आहे त्यामुळे समजण्यासाठी थोडासा वेळ तर लागेलच, होईल ती थोड्या वेळात शांत. आणि तेव्हा अर्थाच्या पाळण्यामध्ये ते दुपटं असतं, तर ती फेकून देते. हे काय आहे, असे कसले दुपटे तुम्ही वापरता? तेव्हा rama म्हणते की काय हो, हे काय करता तुम्ही? आणि तेवढ्यात तेथे सीमा आणि जान्हवी येतात आणि सिमेरा बाळाला पाळण्यामध्ये टाकून म्हणते की हे खूप ट्रॅशी आहे, तुमच्यासारख्या हाय कास्ट क्लास लोकांनी इलिरेट लोकांसारखं असं जुन्या साड्यांचे दुपटे वापरायला नको. तेव्हा rama म्हणते की एक मिनिट, मी अशिक्षित असेल परंतु हे जे काही दुपटं आहे ना ते तुम्ही फेकून दिले, ते तिच्या आईंच्या साड्यांचे शिवलेले आहेत. या दुपट्यामध्ये तिच्या आईचा स्पर्श आहे, तिची ऊब आहे, जो वास आहे तो ओळखीचा आहे तिच्या आणि त्यात तिला शांत झोप सुद्धा लागेल. तेव्हा अर्था जोरजोराने रडायला लागते. तर rama त्या तिच्या अंगावर ते दुपटं घालते आणि अर्था काही नाही झाले ग झाले म्हणून तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. आणि ते सर्व बघून सिमेरा म्हणते की तुम्हाला तर सर्व माहिती आहे, मग मी कशाला हवी इथे, कशाला मला फोन केला? आणि आमचे काही रूल्स असतात आणि ते आम्हाला फॉलो करावेच लागतात. तेव्हा Parvati आजी लगेच रमाला म्हणते की आता आली ना ती सांभाळण्यासाठी, मग ते दुपटं काढून घे. तेव्हा सीमा म्हणते की आई नको. तर Parvati आजी म्हणते की आता कोणीही मध्ये बोलू नका, हे सर्व तुझ्या मनाचे खेळ आहेत, अर्थाने सांगितले की तुला, म्हणून आई आजी सुद्धा अर्थाच्या अंगावरील ते दुपटं काढते आणि फेकून देते. तर अर्था जोरजोराने रडू लागते. रमाला तर खूप वाईट वाटते. rama रडतच आई आजीला म्हणते, मला या दुपट्यामध्ये तिच्या आईचा स्पर्श, ऊब सर्व काही माहिती आहे आणि त्या दुपट्यामुळे तिला आईचा आधार मिळतो. तेव्हा Parvati आजी रागाने म्हणते की rama, आम्ही सुद्धा मुलं सांभाळलेली आहे, तू भलते लॉजिक मला देऊ नकोस. तेव्हा अर्था रमाकडे हात करून खूप रडत असते. तर जान्हवी म्हणते की अहो ते बाळ रडते, त्या बाळाला घ्या ना तुम्ही. rama सुद्धा त्या सिमेराला म्हणते की अगं उचल ना, ट्रेनिंग घेतले ना तू, तुला माहिती नाही की बाळ कसे शांत करायचे ते. बाळ रडायला लागल्यानंतर त्याला जवळ घ्यायचे असते आणि रमाच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येत असते. रडते ती, तिला त्रास होतो आणि तुला जमत नसेल तर मी घेते सरक. तेव्हा Parvati आजी लगेच रमाला अडवते. तर सिमेरा म्हणते की थकेल आणि ते नंतर झोपेल, सतत स्पर्श करणे, जवळ घेणे हे म्हणजे खरंच चुकीचं आहे. तेव्हा रमाला खूप राग येतो. थकेल आणि रडेल, झोपेल, तिला त्रास होतो हे तुला कळत नाही का? तुला माहिती आहे ना बाकीच्या बाळांसारखं तिला आईचे दूध नाही मिळत, तिला प्रेमाची स्पर्शाची गरज आहे. तेव्हा सिमेरा म्हणते की अहो हे तुमचे विचार खरंच खूप जुने आहेत.
देशामध्ये जन्मतः बाळाला आईपासून दूर केले जाते, वेगळे झोपवले जाते. तर rama रडतच म्हणते की आई हे सर्व काय आहे, तुम्ही बोला ना काहीतरी, आणि जान्हवीताई तुम्ही सुद्धा का बोलत नाही, बोला काहीतरी. तेव्हा Parvati आजी म्हणते की rama तू जा आता, ही आली ना बाळाला बघण्यासाठी, जा तू. तेव्हा rama म्हणते की आई आजी हे खरंच तुम्ही चुकीचं करता, असे करू नका, अर्थाला खरंच आपली गरज आहे. तेव्हा Parvati आजी सीमाला म्हणते की तू रमाला घेऊन जा. तर सीमा म्हणते की rama चल, ऐक जरा माझे. तर सीमा ही रमाला बाहेर घेऊन जाते. rama खूप रडत असते. जान्हवी सुद्धा रागाने तिथून निघून जाते. तर अर्था खूप रडू लागते. त्यानंतर इकडे ऑफिसमध्ये Akshay असतो. तर अभि तेथे दारू पिऊन येतो आणि अभिचा अवतार खूप असा भयंकर झालेला असतो. अभि म्हणतो की माझीच का वाट लागते आणि माझी जशी अवस्था झाली तुमची सगळ्यांची तशी अवस्था व्हायला पाहिजे. Akshay म्हणतो की अरे अभि काय स्वतःची अवस्था करून घेतली, म्हणून तो त्याला खुर्चीवर बसवतो, परंतु अभि मात्र काही ऐकत नसतो. तेव्हा Akshay म्हणतो की अरे अभ्या आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा पोकळी निर्माण झाली, अरे अभ्या आम्हाला सुद्धा दुःख झाले, मी माझी आरती वहिनी गमावली. तेव्हा अभि खूप रडत म्हणतो की तू खोटे बोलतो आणि Akshay ला बाजूला लोटत म्हणतो की तू खोटं बोलतोयस, rama आणि तुझे आनंददादा जान्हवी वहिनी सगळ्यांचे संसार व्यवस्थित सुरू आहेत, माझीच माझ्या संसाराची का वाट लागली, म्हणून अभि खूप रडू लागतो आणि भयंकर चिडलेला सुद्धा असतो. तेव्हा Akshay म्हणतो की अरे अभि असं काय करतो, तू ऑफिसमध्ये आहे. तेव्हा अभि जोराने उठतो आणि ती खुर्ची बाजूला लोटून देऊन तो पडायला सुद्धा लागतो. तर Akshay त्याला धरतो आणि मी सर्वांना ओरडून सांगतो मला काही फरक पडत नाही की मी ऑफिसमध्ये आहे की कुठे, मुकदमांच्या घरामध्ये मी कधीही आनंद येऊन देणार नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अरे अभ्या स्वतःला सावर, तुझ्या आयुष्यामध्ये सुद्धा आनंद आलेला आहे, अर्थाच्या रूपाने तुझ्या आयुष्यात आनंद आलेला आहे की नाही. अरे अर्था तुझी मुलगी आहे, तू तिच्याकडे लक्ष द्यायला हवेत, तू तिच्याकडे बघ, तिच्याकडे लक्ष दे. तर लगेच अभि दारूच्या नशेत म्हणतो की मी ठरवलं की मी त्या अर्थाकडे डोकून सुद्धा बघणार नाही, तिला कुणाला तरी देऊन टाकूयात, कुणाला जर घ्यायचे असेल तर देऊन टाका, घेऊन टाका, मला नकोय ती. तेव्हा Akshay अभिला खूप समजावतो, अरे जितका धक्का तुला बसला तितका धक्का त्या तान्ह्या बाळाला सुद्धा बसला असेल. अर्थाने आई गमावली, अरे तिला कळत सुद्धा नाही की तिची आई नाही म्हणून, हे सर्व तिने कसे प्रोसेस करायचे, तिला आता तुझ्या आधाराची गरज आहे की नाही, अरे तू अर्थाकडे लक्ष दे. तर अभि पुन्हा रागवतो आणि सगळीकडे मीच लक्ष देऊ का असे हिसकावत म्हणतो. माझं काय, माझ्याकडे कोण लक्ष देणार, मी नाही जगणार, मला नाही जगायचं, मला हवं ते मी करणार, म्हणून अभि नशेमध्ये खूप स्वतःला त्रास करून घेत असतो आणि टेबलवरील सामान फेकून देत मला हवं ते करणार असे बोलून अभि बाहेर निघून जातो. तर Akshay म्हणतो की अरे मी ड्रायव्हर काकांना सांगतो. तेव्हा अभि काही ऐकत नाही आणि निघून जातो. तर Akshay अभिच्या त्या अवस्थेमुळे डोक्यालाच हात लावतो, कारण त्याला सुद्धा खूप टेन्शन येते आणि Akshay ला अभिचे तेच बोलणे आठवत असते आणि त्याला खूप त्रास सुद्धा होत असतो.
त्यानंतर इकडे जान्हवी आणि सीमा रमाला समजवतात की अगं तू नको काळजी करू, त्या घेतील व्यवस्थित अर्थाची काळजी. rama रडतच म्हणते की नाही, आई आजीला का कळत नाही की ती मुलगी चांगली नाही, मी नाही ठेवू शकणार अर्थाला तिच्याकडे. आपली एवढीशी अर्था आपण तिच्या ताब्यात कशी ठेवू शकतो, मी जाते आणि घेऊन येते. तर सीमा म्हणते की अगं थांब rama, अगं तिला बाळाला सांभाळण्याची ट्रेनिंग आहे, तिला माहिती की ती काय करते ते, तिला करून दे. तेव्हा जान्हवी म्हणते की नाही आई, मला सुद्धा ती मुलगी नाही पटली. rama रडतच म्हणते की हो, आणि काय ट्रेनिंग दिले तिला, बाळ रडते आणि थकून झोपेल असे कुठे असते का, त्यामुळे मी तिला आपल्या अर्थाला तिच्याजवळ नाही ठेवू शकत, चला आपण तिघी सुद्धा जाऊ. तेव्हा सीमा म्हणते की थांब जरा, शांत हो, श्वास घे. आणि रमाला म्हणते की आता जा, मला सुद्धा हे नाही पटत. तेव्हा rama रूममध्ये येते तर ती सीमेरा आपल्या बॉयफ्रेंड सोबत मस्त अशी व्हिडिओ कॉलवर बोलत असते आणि rama हे सर्व ऐकते आणि रागाने तिला विचारते की काय गं, काय चालले तुझे हे सर्व, लहान बाळासमोर असे बोलायचे नसते. तर लगेच सिमेरा म्हणते की अगं ती लहान आहे, तिला कुठे कळते काय, लहान बाळाला काही कळत नाही. rama विचारते की तू ट्रेनिंग घेतले ना नक्की, शिकतेस ना मग ते, मग तुला ट्रेनिंगमध्ये हे नाही सांगितले का? या काळामध्ये बाळाच्या मेंदूची वाढ होत असते, आपल्या आजूबाजूला काय चालले हे सर्व ते शिकत असते, बाळाला समजत असते, त्यामुळे ही भाषा तू इथे वापरायची नाही, निदान बाळासमोर तर नाही. तेव्हा सिमेरा म्हणते की हे बघा, मी करते ना व्यवस्थित सर्व, तुम्हाला काही माहिती नाही. तेव्हा rama म्हणते की हे तुझे घर नाही. आणि तेवढ्यात Parvati आजी आतमध्ये येते. rama म्हणते की तू फक्त इथे काम करण्यासाठी येते, मग तू कामच कर, या असल्या गोष्टी तू इथे नाही करायच्या. तेव्हा सिमेरा म्हणते की काय ग, तू कोण आहेस मला शिकवणारी, करते ना मी सर्व. तेव्हा Parvati आजी येते आणि काय चालले असे विचारते. तेव्हा सिमेरा म्हणते की मॅम मी जाऊ का, या मॅम मला सारखा त्रास देतात आहेत, कोण या? तेव्हा rama म्हणते की मी आई आहे बाळाची, कळले का तुला? तेव्हा Parvati आजी म्हणते की rama काय बोलतेस तू हे, काकू आहे तू बाळाची आई नाही, तुला अजून स्वतःचे मूल नाही, तुला माहिती नाही की आई पण काय असते ते. आणि Parvati आजी रमाला बाहेर जाण्यासाठी सांगते आणि सिमेराला म्हणते की बाळाच्या खोलीची व्यवस्था झालेली आहे, आपण लवकरच तिकडे शिफ्ट होऊ. आणि Parvati आजी रमाला हाताला धरून बाहेर काढते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सिमेरा ही फोनवर बोलत असते तर rama हे सर्व ऐकत असते. सिमेरा फोनवर सांगत असते की त्रास देण्यासाठी बाळाची आई येतेच नाही. तेव्हा rama हे सर्व ऐकते आणि रमाला खूप राग येतो. तर सिमेरा म्हणते की बाळाची काकू मात्र इथे आहे. तेव्हा अर्था खूप रडत असते. तर सिमेरा तिला रागरागाने म्हणते की अगं गप ना, मी फोनवर बोलते, कळत नाही का? तेव्हा रमाला हे सर्व बघून खूप राग येतो. rama लगेच आई आजीच्या रूममध्ये येते आणि आई आजीला म्हणते की एकदा तुम्ही माझ्यासोबत चला आणि ती कशी वागते ते बघा. तेव्हा आई आजी आणि rama ह्या त्या खोलीच्या रूमकडे येतात आणि गुपचूप सिमेरा काय करते हे बघते. तर लगेच सिमेराचा जो बॉयफ्रेंड असतो तो तिथे आलेला असतो आणि ती त्या बॉयफ्रेंडला म्हणत असते की मी तिला झोपेचं औषध देते, म्हणजे ती रात्रभर झोपून राहील आणि आपल्याला सुद्धा वेळ मिळेल. तेव्हा Parvati आजी हे सर बघते आणि तिला तर खूपच राग येतो. तेव्हा rama आणि Parvati आजी तिकडे बघत असतात. तर आता काय होणार हे पुढे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.